Tourist trade interest guild यांच्या वतीनं काश्मीरमधील पर्यटन क्षेत्रातील नव्या संधी, धोरणे आणि काश्मीर पर्यटनाच्या उज्ज्वल भवितव्यावर आधारित पर्यटनविषयक दृष्टिकोन व भविष्यातील काश्मीर या विषयावर विशेष कार्यक्रमाचं आयोजन पुण्यातील शिवाजीनगर येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाला पुण्यातील पर्यटन क्षेत्रातून उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून 70हून अधिक टूर्स व ट्रॅव्हल कंपन्यांचे प्रतिनिधी यामध्ये सहभागी झाले होते. या कार्यक्रमास काश्मीरमधून टुरिस्ट ट्रेड इंटरेस्ट गिल्डचे chairman Zahoor Ahmad Karnai, vice chairman Bashir Ahmad Karnai, Mohammad Akram Siyah, Mohammad Shafi Wangnoo, Momin Wani तसेच मंजूर पख्तून यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यांनी काश्मीर पर्यटनाबाबत सविस्तर माहिती देत तेथील नव्या पर्यटन धोरणे, पर्यटकांसाठी सुरक्षितता व्यवस्था, आधुनिक सुविधा, नव्याने विकसित होत असलेले टुरिझम सर्किट्स, साहसी पर्यटन, हनीमून डेस्टिनेशन्स तसेच धार्मिक व सांस्कृतिक पर्यटनाच्या व्यापक संधी यावर प्रकाश टाकला. या कार्यक्रमामुळे पुण्यातील पर्यटन व्यावसायिक आणि काश्मीर पर्यटन क्षेत्रातील प्रतिनिधींमध्ये थेट संवाद साधला गेला. भविष्यात काश्मीर पर्यटन वृद्धिंगत करण्यासाठी हे व्यासपीठ निश्चितच उपयुक्त ठरेल असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला.
मेरा नाम ज़हूर अहमद करनाई है. मैं chairman tourist trade interest guild Jammu and Kashmir से हूँ और हम यहाँ पे पुणे आए. इस होटल में हमने रोड शो किया है और हमारे साथ जो इतने सारे एसोसिएशन के हेड है यहाँ पे जो सारे बैठे हैं, तो हमने यहाँ पे इनको आश्वासन दिया कि कश्मीर में कोई भी समस्या आए, हम वहाँ पे इनके लिए खड़े हैं. और ये हमारे पहले सेल करते थे कश्मीर, लेकिन अब हम आपस में जुड़ गए, बहुत बहुत गहरा से बन गया है, तो ये हमारे पार्टनर्स बन गए अब. तो जैसा ही कश्मीर में कुछ फॉल्स आता है टूरिज़्म के रिलेटेड, तो महाराष्ट्र से ही, पुणे से ही पहले ये लोग होते हैं जो वहाँ पे आते हैं. हर समय हमने देखा है अभी तक. तो इसके बावजूद भी यहाँ ज़्यादा डोमेस्टिक जो टूरिस्ट कश्मीर आता है वो पुणे और महाराष्ट्र से ही ज़्यादा आता है. तो इन्होंने हमको वादा किया है कि अगर 10 लाख आते हो तो 5 लाख, 50 लाख अब आएगा, इन्होंने ऐसा बोल के है. बाकी हमने इनको हर एक चीज़ का अकोमोडेशन जो हमने इंक्रीज़ वहाँ पे किया उसके लिए भी, शिकारा, गंडोला, ट्रांसपोर्टेशन का बहुत ज़्यादा मसला था, तो हमने वो भी इनको क्लियर कर दिया. कोई ड्राइवर्स वहाँ पे जो थोड़ा बहुत गड़बड़ कर रहे थे वो आगे जाके कहीं ना सारा स्ट्रीम लाइन पे आ गया, तो ये भी खुश हुए बहुत. बाकी आप इनसे भी पूछ सकते हैं कि कैसा आपको फील हो रहा है, क्योंकि यहाँ पे सारे एसोसिएशन के हेड्स बैठे हैं, तो ये इनसे भी आप पूछिए.
हॅलो, नमस्ते. मी अनुपमा, अनुपमा हॉलिडेजची ओनर आणि आज TTIGनी प्राईड हॉटेलमध्ये जे काश्मीरच्या संदर्भात रोड शो ठेवलेला आहे, त्याचा सगळ्याच ट्रॅव्हल एजंटला खूप फायदा होणार आहे.
मागच्या वर्षी ज्याप्रमाणे काश्मीरला लोकांची म्हणतो आपण टुरिझमची झळ लागली, तर यावेळेस तसं काही होणार नाहीये. आणि हा रोड शो झाल्यामुळे सगळ्यांना एक वेगळं वळण मिळालेलं आहे की कुठल्या पद्धतीनं आपण काश्मीर विकू शकतो. काश्मीर विकण्याच्या मागे त्याच्या मागे भावना पण आहेत आणि त्याच्या मागे काश्मीरी लोकांची काश्मीरियत पण आहे. काश्मीरी लोकांनी बरंच काही सहन केलेलं आहे याच्यापूर्वी आणि आपली ही वेळ आहे की गिव्ह अँड टेक म्हणतो आपण, तसं आपण त्यांनी जे दिलेलं प्रेम आपल्याला आहे, आपल्याला ती परतफेड करायची आहे. सो आम्ही 100% हा निर्णय घेतलाय की हा रोड शो ज्या पद्धतीनं त्यांनी इथं घेऊन आलेत, तर त्यांनी आपल्याकडून काहीतरी होप्स ठेवलेले आहेत. तर त्यांनी जर आपल्याला 5% दिलेलं आहे तर आपण त्यांना 50% देणार आहोत. तर मी तर म्हणेन 100% देणार आहोत. सो आमचा सगळ्यांचा निर्णय असा आहे की 100% काश्मीर आम्ही सगळेजण विकणार आणि मी तर करतेच आहे, पण माझ्याबरोबर पुणे ट्रॅव्हल एजंट्समधले सगळे each and every agent Kashmir विकतो आणि विकणार आहे. आणि यावेळेस जे काश्मीर विकलं जाईल त्याचा आनंद आणि त्या लोकांचा फीडबॅक हा आवर्जून आम्ही प्रत्येकजण स्टेटसला ठेवणार, कारण की काश्मीरी लोकांची काश्मीरियत ही प्रत्येक माणसाच्या ह्याच्यामध्ये हृदयामध्ये जोपर्यंत आपण पोहोचवणार नाही तोपर्यंत काश्मीर काय आहे हे लोकांना कळणार नाही. काश्मीर अतिशय खूपसूरत आहे. काश्मीरची लोकांची मेहमान नवाजी, काश्मीरी लोक ज्या पद्धतीनं सर्व करतात, म्हणजे मी ज्या पद्धतीनं 2010 पासून 2025 पर्यंतचा केलेला काश्मीरचा प्रवास जो आहे तो अतिशय सुंदर आहे. आणि त्या लोकांनी मला जी दिलेली ट्रीटमेंट आहे, इव्हन माझ्याकडे काही ठिकाणी काही वेळेला पैसे नव्हते, तर त्या लोकांनी मला तिथे घेऊन जाऊन की दीदी आप टेंशन मत ले लो, हम है ना, हमारी बहन आई है तो हम आपको ये सर्व करेंगे, वो सर्व करेंगे. तो ये है कश्मीरियत.
I'm Bhavik and I represent ETPA, that is Ethical Travel Professionals Association of India. And Kashmir has always been a jewel of Indian tourism where culture and beauty is considered. So TTIG has brought a great platform for bringing all the stakeholders together. So Kashmir tourism has always been a jewel of Indian tourism because of its culture, natural beauty. And TTIG has made a great platform where all the stakeholders have come together to promote Kashmir tourism. And because of this platform, we are confident enough to promote Kashmir now.